नमस्कार. मालिका विश्वातून यावेळी एक अत्यंत दुःखद बातमी समोर आली आहे. कारण अनेक मालिका तसेच चित्रपट गाजवणाऱ्या एका ज्येष्ठ अभिनेत्रीचे दुःखद निधन झाले आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोणती आहे ती अभिनेत्री व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी YN Marathi news या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट तुम्हाला सगळ्यात आधी पाहायला मिळतील. मित्रांनो, अनेक मालिका तसेच चित्रपटांमध्ये महत्त्वपूर्ण भूमिकेत झळकलेल्या ज्येष्ठ अभिनेत्री आशा शर्मा यांचे दुःखद निधन झाले आहे. त्यांनी वयाच्या 88व्या वर्षी अखेरचा श्वास घेतला. आशा शर्मा यांनी kumkum bhagya आणि आदिपुरुष या मालिका गाजवल्या, तर अनेक चित्रपट देखील गाजवले. त्यांच्या निधनाच्या बातमीनंतर टीव्ही जगताबरोबरच चित्रपट क्षेत्रात शोककळा पसरली आहे. आशा शर्मा या एक वर्षाहून अधिक काळ अंथरुणाला खिळल्या होत्या. त्यांनी आदिपुरुष या चित्रपटात माता शबरीची भूमिका साकारली होती. नुक्कड, बुनियाद यांसारख्या मालिकेशिवाय त्यांनी महाभारत, kumkum bhagya या मालिका देखील गाजवल्या आहेत. तसेच आशा शर्मा यांनी धर्मेंद्र आणि हेमा मालिनीसोबतसुद्धा चित्रपटात काम केले आहे.